काय नाही, आज अ, भारतीय जनता पार्टीमध्ये आदरणीय बबनदादांच्या आणि संजय मामांच्या नेतृत्वावर काम करणारे आम्ही माढा मतदारसंघातले सगळे लोक आज आम्ही जाहीरपणाने भारतीय जनता पार्टीमध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि अ, जिल्ह्याचे पालकमंत्री अ, आदरणीय जयकुमार गोरे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे तालुक्यातले राहिलेले विकासाचे प्रश्न या निमित्ताने मार्गी लावण्यासाठी म्हणून हा आम्ही निर्णय आज घेत आहोत.
भाजपच पक्ष का बरं निवडला?
सध्या देशामध्ये आणि राज्यामध्ये गेल्या दहा वर्षातली विकास द- घोडदौड जर पाहिली तर भारतीय जनता पार्टीमध्ये गेले अनेक वर्ष जी कामं झाली नाही ती कामं आदरणीय मोदी साहेबांच्या आणि आदरणीय देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वाखाली झालेली आपण सर्वजण पाहतोय आणि म्हणून या गतिमान अ, प्रगतीला आणि विकासाला साथ देण्यासाठी म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
माढ्याचं राजकारण कसं चालू आहे?
आता माढ्याचं राजकारण आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला माहित आहे बाहेरून कसं आहे.
तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला खात्री आहे की सगळ्याच्या सगळ्या जागा, कारण माढ्यातल्या जनतेची फसवणूक झाली, अनेक वेगवेगळ्या बोलचापांना लोक फसलेले आहेत, त्यात लोकांचा काही दोष नाही, पण त्यांच्या लक्षात आलंय.
हा. हा. हम्म.
मला खात्री आहे की या येणाऱ्या निवडणुकीमध्ये सगळ्याच्या सगळ्या जागा पुन्हा एकदा लोक आमच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सर्व निवडून देतील, एवढाच आम्हाला विश्वास आहे.
जनतेला काय आवाहन करताय?
या निमित्ताने जनतेला आवाहन करायचंय की सगळ्यांचं जे काय झालेली चूक असेल किंवा काय फसवणूक असेल त्या सगळ्या गोष्टी सोडून देऊन आपण सर्वांनी या विकासात सहभागी व्हावं आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी बरोबर सर्वांनी राहावं, एवढीच माझी जनतेला विनंती.
हम्म. हम्म.